Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील गोवंशीय जनावरांची कत्तल करणारी टोळी एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक म्हणून अहिल्यानगरचा चार्ज घेताच सोमनाथ घारगे यांनी सलग चौथी मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील जनावरांची कत्तल करणाऱ्या टोळीतील टोळी प्रमुख अहमदनूर कुरेशी, एजाज कादर कुरेशी यांनी एक गुन्हेगारी टोळी तयार करत त्यांच्या टोळीच्या गुन्हेगारी अस्तित्व टिकवण्यासाठी श्रीरामपूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निरंतर राहण्यासाठी maharashtra राज्यात बंदी असलेल्या गोवंशीय जनावरांच्या मांसाची अनधिकृतपणे विक्री करणे असे गुन्हे सराईतपणे केले असून दिवसेंदिवस टोळीची गुंडगिरी आणि गुन्हेगारी वृत्ती वाढतच चालली होती. या टोळीतील टोळी प्रमुख आणि सदस्यांनी सन दोन हजार पंचवीस मध्ये सराईतपणे गुन्हे केले असून टोळीच्या गैरकृत्यास प्रतिबंधित होण्यासाठी त्यांच्याविरुद्ध कायदेशीर आणि प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील त्यांच्या वर्तनात कुठलीच सुधारणा झाली नाही. टोळीच्या या कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली. त्यामुळे टोळीनं केलेल्या गुन्ह्याबाबत कोणीही सर्वसामान्य नागरिक उघडपणे तक्रार, साक्ष अगर माहिती देण्यास पोलीस स्टेशनला येत नव्हतं. संबंधित टोळीकडून भविष्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडणार असल्याने या टोळीची पांगापांग करून हद्दपार केल्याशिवाय टोळीच्या गैरकृत्यांना आळा बसणार नव्हता. तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी आणि टोळीची दहशत कमी करण्याहेतू तसेच त्यांच्या गैरकृत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी टोळी प्रमुख आणि टोळी सदस्य यांच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी अहिल्यानगर जिल्हा हद्दीतून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक तथा हद्दपार प्राधिकरण यांच्याकडे सादर केला होता. त्या प्रस्तावाची उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग अहिल्यानगर यांनी चौकशी करून शिफारस अहवाल सादर केला होता. त्या प्रस्तावाची सखोल चौकशी करून टोळी प्रमुख अहमदनूर कुरेशी, एजाज कुरेशी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार केल्याबाबतचा आदेश पारित केलाय. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahilyanagar.